सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या मतदान प्रक्रियेला सुरुवात होण्यासाठी काही तासाचा कालावधी शिल्लक राहिला आहे. उद्या सकाळी 8 वाजल्यापासून प्रत्यक्ष मतदानाला सुरुवात होईल. या निवडणुकीच्या मतदान प्रक्रियेसाठी 8 मतदान केंद्र उभारण्यात आले आहेत. विशेष म्हणजे हे मतदान प्रथमच CCTV कॅमेऱ्याच्या निगराणीत होणार आहे. या दरम्यान दिलीप माने गटाकडून सुभाष देशमुख यांच्या पॅनलची एक ऑडिओ कॉल रेकॉर्डिंग व्हायरल करण्यात आली आहे. बघा काय आहे त्या रेकॉर्डिंगमध्ये.
हॅलो, भोपळे नितीन अण्णाराव बोलताय का सर?
हां, बोला ना.
नमस्कार सर, मी आमदार सुभाषबापू देशमुख साहेब आहे बोलते.
हां, बोला.
सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीची निवडणूक आहे येत्या रविवारी 27 एप्रिलला.
हां हां.
तर माननीय बापूसाहेब यांच्या नेतृत्वात श्री सिद्धेश्वर बाजार समिती परिवर्तन पॅनल उभे असून ग्रामपंचायत व सोसायटी विभागातील सर्व उमेदवारांना नारळ या चिन्हावर फुलीचा शिक्का मारून मतदान करावे अशी विनंती.
हां हां. कबशी कबशी टाका.
नारळ.
कबशी.
तुम्ही का बशी आले आहेत का सर?
तुम्हीच म्हणाल कबशीर टाका म्हणून.
नारळ या चिन्हावर फुलीचा शिक्का मारून मतदान करावे. सुभाष बापू देशमुख साहेबांच्या कार्यालयातून बोलते सर.
चालतंय मॅडम, कबशीर टाक.
बरोबर.
कबशीर टाकतो मॅडम, चालतं, कबशीर टाकतो. हॅलो.
हॅलो, बोला सर.
चालतं, कबशीर टाकतो मॅडम.
बरं बरं सर, तुमची मर्जी, तसं काही नाही, माझं काम आहे सांगायचं, सांगायला मी.
चालतं, कबशीर टाकतो मॅडम.
धन्यवाद.